नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपला फार्मर ID तयार झाला किंवा अप्रुव्हल भेटला किंवा त्याचं स्टेटस कसं चेक करावे याविषयी आपण थोडीशी माहिती पाहणार आहोत. आता समोर व्हिडिओमध्ये तुम्हाला मी दाखवतो. सर्वप्रथम फार्मर रजिस्ट्रेशन या लिंकवर जाऊन चेक the your farmer status या लिंकवर जायचं. त्यानंतर तिथं दोन पर्याय आहेत, एंटर your ID किंवा आधार नंबर. सोपा पर्याय आधार नंबर, त्याच्यावर क्लिक करायचं. तिथं बस शेतकऱ्याचा आधार नंबर टाकायचा. आधार नंबर टाकल्यावर चेक याच्यावर क्लिक करायचं. त्यानंतर आता या शेतकऱ्याची माहिती दाखवत आहे, आधार नंबर, सेंट्रल ID आणि फॉर्म कवा सबमिट केला. आता ह्या शेतकऱ्याचे स्टेटस अप्रुव्हल दाखवत आहे, म्हणजे याचा फार्मर ID तयार झालेला आहे. हा फार्मर ID आपल्याला नंतर पोस्टाद्वारे किंवा त्याला पर्याय देऊन डाउनलोड करणे हा पर्याय येईल. आता आपण दुसऱ्या शेतकऱ्याचा एक टाकून पाहू. या शेतकऱ्याचा चेक करू. या शेतकऱ्याचा आधार नंबर, सेंट्रल ID आलेला आहे, पण अप्रुव्हल स्टेटस हे पेंडिंग दाखवत आहे. पेंडिंग म्हणजेच अजून मंजूर झालेले नाही. त्यामुळे या शेतकऱ्याची रजिस्ट्रेशन हे 8 तारखेला झालेले असल्यामुळे, 15 दिवस लेट असल्यामुळे या शेतकऱ्याचे स्टेटस अप्रुव्हल झालेले नाही. तर असे ह्या प्रकारे आपण फार्मर ID status check करू शकतो. आणि नवीन फार्मर ID बनवण्यासाठी आपण CSC वर क्लिक करून CSC ID password टाकून कॅप्चा कोड टाकायचा आहे आणि नंतर साइन इन करायचं. आधार नंबर टाकून नवीन फार्मर ID बनवता येतो. आता मी जुनाच बनवलेला दाखवतो. हे असं टाकलं, जर ते बनवलेला असला तर इथं अशी माहिती, इथून सगळा फॉर्म ओपन होतो. नवीन असल्यास OTP द्वारे ओपन होतो. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला फॉलो करा, लाईक करा. धन्यवाद.